फायनली ना सनराईज झाला आहे. आता ऑलमोस्ट 6:30 झालेत. रोड एवढा चांगला आहे, पण त्या रोडवरती स्पीड ब्रेकर लय आहेत. तुम्ही कधी जर अशी ग्रुप राईड करत असाल ना तर नक्की सांगा. काय व्ह्यू आहे यार, काय व्ह्यू आहे, एक नंबर आहे यार. मित्रांनो, तुम्हाला हा जो रोड आहे खालचा तो दिसत असेल की नाही माहीत नाही, पण आपण त्या रोडने आता वरती चढत चढत आलो. फुल ऑन गर्दी आहे. सुप्रभात मित्रांनो, सुप्रभात. सो पुन्हा एकदा आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आत्ता ॲक्च्युली आपण एक ग्रुप राईड करतो आहे, संडे राईड जी आपण नॉर्मली करतो तशी. तर काही बायकर्स आहेत पुढे, कसं की हा रोडच एवढा चांगला आहे की पळवायशिवाय आपल्याला पर्याय नसतो. तर काही बायकर्स ऑलरेडी पुढे गेलेत, काही चालू आहेत. तर आपण तेच या रोडची जरा मजा घेत जाऊया. तो फायनली ना सनराईज झाला आहे. आता ऑलमोस्ट 6:30 झालेत. सो मगाशी तुम्हाला बोललो ना, सगळ्या गाड्या ऑलमोस्ट पुढे आलेल्या, तर आता एक स्टॉप घेतला आहे. तर ही तर तुम्हाला माहिती आहे, आपल्या ऑल टाईम असतेच आपली रेड परी आणि हिरो इम्पल्स KTM ही पण माहिती आहे. ही नवीन आहे जी अविनाश भाऊची आहे. सो आणि ही पण माहिती आहे तुम्हाला, जे आपण सगळेजण औरा राईडला गेलो ना, ऑलमोस्ट तेच आहे, फक्त आपल्या एका याच्यामध्ये आता ही नवीन KTM 390 add झालेली. सो बघू शकता सगळ्यांचा असा मस्त एक व्ह्यू चालला आहे. आपण तोपर्यंत एक फोटो काढून घेऊया. जसं आता ना खोपोलीवरून जो राईट येतो तो घेतला आहे आणि आतमध्ये चाललं आहे. पण यार रोड एवढा चांगला आहे, पण त्या रोडवरती स्पीड ब्रेकर लय आहेत.
सो मित्रांनो, आत्तापर्यंत जो रोड आहे ना एक नंबर आहे आणि आम्ही आरामात सगळे चालू आहे. सगळेजण माझ्या पाठी आहेत, म्हणजे ऑलमोस्ट 390 ccवाली बाईक पण माझ्या पाठी चालते. हे बघून खूप आनंद होतो आहे मला. पण एक जे बोलतात ना रायडिंगमध्ये जे लाईन्समध्ये चालतात ते तुम्हाला इथे दिसेल आता हे मिररमध्ये. हे आता चुकीचं होतं आहे, हा, हे चुकीचं होतं आहे. जस्ट मी काय यांची तारीफ केली तर हे लोक पळायला लागले लगेच. Not fair, not fair. चला थोडं यांच्यावर जरा पळवूया, म्हणजे कसं की डिस्टन्स कव्हर करता येईल. असं काय नाही, आरामात जाऊ शकतो, पण तरीसुद्धा एक डिस्टन्स क्लिअर करण्यासाठी थोडं स्पीड मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. सो तेच आता मेंटेन करूया. सो आता आपण ना ॲक्च्युली नाश्ता करायला थांबलेलो पालीला, म्हणजे जे पालीचा बल्लाळेश्वर आहे गणपती मंदिर, त्याच्या बाजूला जस्ट थांबलेलो. तर नाश्ता झाला आहे, आता चला इथून पटापटा जाऊया आपल्या डेस्टिनेशनला. सो मित्रांनो, तुम्ही कधी जर अशी ग्रुप राईड करत असाल ना तर नक्की सांगा. जे आपण ग्रुप राईड करतो आणि असा एका सिंगल लेनमध्ये जातो ना, तर खूप एक भारी फिलिंग येते. कारण का ग्रुप राईड सोलो राईड बघा, सोलो राईड सगळेच करतात, पण ही जी मजा ग्रुप राईड करण्यामध्ये आहे ना ती एक नंबर आहे. जसं की आता तुम्ही बघू शकता सगळेजण एका लाईनमध्ये चाललेत, असं नाही की कोण कुठे मागे पुढे किंवा काय, पण चाललेत. तर ना हा जो रोड आहे ना खरंच खूप मस्त रोड आहे. म्हणजे एकतर ही सगळी ग्रीनरी दिसते ना साईडला आणि त्यातून हा रोड चालला आहे. म्हणजे किती ऊन जरी आलं ना तरी इकडे जराही लागणार नाही, एवढी सावली आहे इकडे. आणि आत्ता जर तुम्ही साडेआठ वाजले आणि साडेआठ पण वाजूनसुद्धा ह्याची जी थंडावा आहे ना ती मस्त आहे, खूप थंड आहे.
मित्रांनो, माझा इथे असं मनच करत नाही की गोप्रो बंद करावा. ॲक्च्युली एवढा सिनिक रोड आहे ना, खरंच खूप सिनिक रोड आहे. काय दरे, काय व्ह्यू आहे यार, काय व्ह्यू आहे, एक नंबर आहे यार, भारी भारी व्ह्यू आहे. येतात येतात रायडर तर येतात, नक्कीच येतात. हो हो, तुम्ही बघू शकता नंबर. तर आपल्याला ह्याच्यावरतीच जायचं आहे, वरून तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवूया आपण. मित्रांनो, तुम्हाला हा जो रोड आहे खालचा तो दिसत असेल की नाही माहीत नाही, पण आपण त्या रोडने आता वरती चढत चढत आलो आहे. सो बेसिकली जे आपले यू टर्न घेत आहेत ना, घाट रस्ता, तसा करत करत आपण आलो आहे. आणि हा जो व्ह्यू आहे ना, एन्जॉय करायला बघा. तुम्ही नक्की सांगा की हा जो व्ह्यू आहे ना तो तुम्हाला कसा वाटतो. आता हा पाऊस नाही आहे म्हणून, नाहीतर ऑफकोर्स इथे जे झरे आले असते ना, भारीच आहे ते.
चला आपण आता काय करूया माहिती आहे काय, थोडासा फोटोशूट करूया, कारण का प्लेसच एकदम भारी आहे. एकदम भारी म्हणजे लय भारी आहे, भारी. फक्त जरा ना एक मिसिंग काय गोष्ट आहे माहिती आहे काय मित्रांनो, पाऊस पाहिजे होता, पाऊस तो मिस करतोय आपण. चला. शर्ट. खरंच मित्रांनो पाऊस पाहिजे होता. हे जे छोटे छोटे झरे दिसतात ना, त्यात पण भिजण्याची मजा वेगळीच असते, ती एन्जॉय करता आले असते, पण आता नाही आहे. सो मित्रांनो आता आपण जो आपला पॉईंट होता ना TamhiniGhat, तिकडे जाऊन आलेलो आहे आणि एक ब्रेक म्हणून आम्ही एक हॉटेल आहे पाठी, तर तिकडे थांबलेलं आहे. ॲक्च्युली हॉटेलमध्ये काय खाल्लं नाही, कारण का सकाळी नाश्ता केलेला होता. ओके, तर नाश्ता नाही केला, फक्त नॉर्मल आपले बाईक्सला पण थोडा आराम आणि आपण पण थोडा रेस्ट केलेला आहे. ओके, आता रेस्ट करून झालेला आहे. सो इथून निघू, बघू कसं काय, आणि जर काय असेल तर मग आम्ही लंचसाठी पण थांबू, कारण का लंचची इच्छा होत नाही बाईकवरती बसल्यावरती. थोडं पेटपूजा केलेली आहे सकाळी, पण तरीसुद्धा जर नाही असेल तर वाटलं तर जेवू, नाही तर नाही. ठीक आहे. फुल ऑन गर्दी आहे TamhiniGhatला, फुल ऑन गर्दी आहे, पण व्ह्यू पण तसा आहे मित्रांनो. आता जिथे आपण ज्या हॉटेलला थांबलो ना तिकडून आता आपण निघतोय.
सो मित्रांनो, फायनली आता आपण ना पनवेलला पोचलो आहे. सो पनवेलवरनं आता JNPT घेऊन आपण आता घरचा रस्ता बघतोय, पण त्याच्या आधी म्हणजे की आपल्याला जरा पेटपूजा केली पाहिजे, कारण का ऑलमोस्ट 3:30 झाले आणि जे मॉर्निंगला ब्रेकफास्ट केलेला आपण फक्त त्याच्यावरतीच आहोत. सो थोडं काहीतरी खाल्लं पाहिजे, तर बघू आता. सो चला मित्रांनो, आपण आजच्या या शॉर्ट राईड व्लॉगला इकडेच एंड करूया. आता ऑलमोस्ट सगळ्यांना सगळ्यांच्या घरी ड्रॉप करून झालेलं आहे. आता नेहमीप्रमाणे रोहित आणि मी उरलो, तर आम्ही पण आता घरी पोचू लगेचच. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब पण करा. सो चला भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.